सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपली स्वतःची काळजी घ्यायला कमी पडतोय. मग त्यामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे आपले केस गळणे. स्त्री असो का पुरुष, दोघांनाही केस गळतीची मोठी समस्या वाढत चालली आहे आणि यामुळे आपल्यातला आत्मविश्वास पण कमी होतोय. लांबसडक दाट केस सगळ्यांना हवेहवेसे वाटतात. त्यासाठीच मी काही घरगुती उपाय घेऊन आले आहे. उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मग चला बघूया. कांद्याचा रस काढून तो केसांना लावा. कांद्यामध्ये सल्फर असल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन होते. कांद्याच्या रसाने डोक्याला मसाज केल्याने केसांची गळती कमी होते. तसेच यामुळे केसातील कोंडा दूर होऊन चांगली वाढ होते. नारळाचे तेल केसांसाठी खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे केसांची मुळं चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. मोहरीच्या तेलाने रात्री झोपण्यापूर्वी मसाज करा आणि सकाळी हव्या त्या शॅम्पूने केस धुवून टाका. यामुळे केसातील कोंडा दूर होतो. कोरफडीचा गर लावा. यामुळे केस सिल्की व शायनी होण्यास मदत होते व केसांची वाढ देखील होते. कोरफडमधला गर रस करून प्याला तरी खूप फायदेशीर असतो. कडुलिंबाचे पानं तर खूपच गुणधर्म असतात. कडुलिंबाच्या पानं आंघोळीच्या पाण्यात टाकून जर केस धुतले तर केस गळती व कोंड्याची समस्या खूप प्रमाणात दूर होण्यास मदत होते. आवळा पण खूप गुणकारी असतो. केस गळतीवर आवळा खाल्ल्याने केसांची कोणत्याही प्रकारची समस्या दूर होते. तसेच आवळ्याचे तेल डोक्याच्या टाळूला लावल्याने केस पांढरे होत नाही व केसांची गळती थांबण्यास मदत होते. आठवड्यातून एकदा तरी दही आणि लिंबू एकत्र करून केसांना लावल्याने केस गळतीवर खूप प्रमाणात फरक पडतो. हेअरस्टाईल करण्यासाठी जेल किंवा स्प्रेचा वापर करू नये. त्यात केमिकल असल्यामुळे केस गळू लागतात. केस धुण्यासाठी कोमट पाण्याचाच वापर करावा. खूप गरम पाण्याने केस जर तुम्ही धुतले तर केसांची मुळं खराब होऊन केस तुटू शकतात. फक्त केसांना मसाज व तेल लावून पूर्ण समस्या दूर होत नाही, तर त्यासाठी योग्य आहार घेणे पण तेवढेच महत्त्वाचे असते. रोजच्या आहारात तेलकट, मैद्याचे पदार्थ यांचा समावेश शक्यतो टाळावा व प्रोटीनयुक्त आहार घेण्याचा प्रयत्न करावा. आशा करते की या टिप्स तुम्हाला उपयुक्त ठरतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.